आयोध्या नगरी मधील श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगली येथे साकारलेल्या आयोध्या नगरीमध्ये श्रीराम कथाकथन आणि नाम संकीर्तन सोहळ्यातील एक भाया शिबिरामध्ये डोळे तपासणीसाठी 130 स्त्री पुरुषांनी डोळे तपासण्यासाठी सहभाग नोंदविला होता. यामधून 11 स्त्री पुरुषांची डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी निवड करण्यात आली. 55 स्त्री पुरुषांना चे वितरण करण्यात आले. म्हणून डोळ्यांच्या विविध समस्यावरील डोळ्यांसाठीचे मया शिबिराचे उद्घाटन श्रीराम काका आणि नाम संकीर्तन सोहळ्याचे मुख्य प्रवर्तक आणि कार्याध्यक्ष हभप श्री मनोहर सारडा, हभप श्री लक्ष्मण नवलाई, डॉक्टर प्रमोद लाड, युवा नेते श्री राहुल नवलाई तसेच या सोहळ्याच्या विविध विभागाचे मान्यवर सदस्यांच्या उपस्थितीत झाले. या संपन्न झालेल्या डोळ्यांच्या शिबिराचे नेटके आणि सुंदर आयोजन अनुराधा स्पेशालिटी I hospital Sangli यांनी केले होते. हा शिबिर संपन्न झाले.